नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वतांना खूप खूप शुभेच्छा. तर आज एक वर्ष झालं तर आपलं यूट्यूब चॅनल चालू झालं होतं गुढीपाडव्याच्या दिवशीच, आणि तुम्ही सर्वतांनी एक वर्षभरामध्ये खूप इतकं सुंदर प्रेम दिलं, भरभरून प्रेम दिलं, तुमचे खूप मनापासून आभारी ताईंनो. तर आता आपली झाली ती ही देवपूजा. हे बघा, उंबऱ्याचं लेपन वगैरे झालं, पूजा झाली, छोटीशी रांगोळी काढली. मला काही एवढी रांगोळी वगैरे येत नाही आहे, छोटीशी अशी कलर पण आणि व्हाईटमध्ये पण रांगोळी काढली. उंबऱ्याला हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून सगळी पूजा करून आता दिवा लावायचा राहिला आहे. आता गुढीची पूजा करेल तेव्हा मी इथे दिवा लावेल. आता सध्या तर फक्त असंच केलं फक्त. तर आता आज ट्रायपॉड डायरेक्ट बाहेर आणि आता गुढीला साडी नेसवायची. तर ही दिदीने साडी घेतलेली बड्डेला तुम्हाला दाखवलेली, ही साडी मी आता नवीन आहे म्हणून गुढीला लावते. गुढी बांधायसाठी बघा किती वेळ गेलाय, वीस पंचवीस मिनिट त्यातच गेले, कारण इथे आपल्याकडे ॲडजस्टमेंट खूप करावं लागते मुंबईमध्ये. तर आता हिची अशी व्यवस्थित मिऱ्या वगैरे घालून गुढीला साडी नेसवते पहिले. बघा अशी साडी घातली छान, हिरवं आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन. तर अशी छान गुढीला साडी नेसवली, जशी जमेल तशी केली. आता खाली आपल्या इथं दिवा लावून गुढीला नारळ वगैरे जेव्हा वाढवायचं, नैवेद्य ठेवणार तेव्हा नारळ वाढवायचा. आता पहिला दिवा वगैरे लावून घेते.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं व समृद्धीचं, भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
तर आता साहेब निघालेत कामावर, तर ते बोलले पहिलं मी थोडंसं बोलून जातो, कारण आज नाश्ता वगैरे काही केला नाही. बघा सगळ्याच्यात वेळ गेला. दादरला गेले, थोडेसे फुलं वगैरे आणले, दरवाजावरचं तोरण राहिलेलं आणायचं ते आणलेत आणि आता झाली पूजापाठ आणि साहेब निघाले. चला आता माझं पण खूप आवरावरी बाकी आहे. हे बघा गणपती बाप्पाला वरती आंघोळ घातली, छान मस्त तोरण लावले, दरवाजाला पण तोरण लावले. काढून ठेवायला लागतं का, तर सेफ्टी डोर लागत नाही आपला. इकडे सगळं पुसून वगैरे घेतलेत आणि छान आपली अशी ही गुढी तयार झाली.
हे बघा इथे दूध साखरेचा नैवेद्य ठेवला, दिवा लावलाय, धूप वगैरे लावून. हे नारळ नंतर वाढवायचं असतं गुढीला म्हणून इथेच ठेवलंय मी. आणि छान अशी छोटीशी आपली फक्त रांगोळी बघा, दरवाजा फुलं आत बाहेर होत आहेत सगळे, दिवा लावून दिलाय. तर ताईनं गुढीची वगैरे पूजा झाली सगळं. इथं वेणी लावली नव्हती मी, म्हाताऱ्यांनी आणून ठेवली फ्रीजमध्ये पण लावली नव्हती, तर ती आता लावली मी. गजरे वगैरे काही लावले नाही, गजरे कधी लावणार आता गाडी आणायला जाणार आहेत आज. <laughs> आज फायनली आपली गाडी येणार आहेत पाडव्याच्या मुहूर्तावर, तर तेव्हा मी गजरे वगैरे लावेल आणि दुसरी साडी वगैरे घालेल. तर आता जायचं किचनमध्ये, पण देवपूजा वगैरे सगळे तुम्हाला दाखवली की सगळे झाले, पण साडीमध्ये काम करणं जरा अवघड व्हायला लागलंय. तर पटापट आपल्या आपल्या याच्यात यायचं. आणि हे बघा ताई लवकर आले बघा कशा लपते. ठीक आहे, आता त्यांना मी ठेवलाय चहा, त्यांना चहा वगैरे देते, मी चेंज करते आणि घेते पटापट आवरायला. तर चला आता बघू काय काय बनवणं होतंय ते. <laughs> ते बघा कशा हसते बघा, हे बघा असा गोंधळ असतोय बघा.
Bye bye.
हे बघा म्हटलं थोडंसं पुऱ्यांचं पीठ मळावं. आता हे साधं आपलं गव्हाचं पीठ घेतलं, एक चमचाभर मीठ घातलंय आणि हा बारीक रवा आहे, बारीक रवा मी दोन चमचेभर बारीक रवा घातलाय. ताईची बडबड चालली. आणि तेल वगैरे नाही घालणार आहे, असंच पीठ मळून घेणार आहे घट्टसर. आळूच्या वड्या काढून ठेवले त्या तळायच्यात म्हणून. इकडे ताईंना चहा होतोय. हे बघा आता हे पीठ मळून घेते पटापट. तर ताईंना चेंज वगैरे करून मी बरेचसे कामं करून घेतले आणि आता जेवणाची बऱ्यापैकी तयारी केली. आता फक्त फायनल पटापट फोडणीला घालायचंय. पटापट आवरून घेतले कारण उशीर झालाय, गुढीला नैवेद्य ठेवायचा आहे आणि बाहेर पण जायचं. तुम्हाला बोलली की गाडी आणायला जायचं म्हणून पटापट आवरायचं काम चाललंय. आज डिटेलमध्ये काही रेसिपी कुठली घेत नाहीये, पण काय काय करते ते तुम्हाला दाखवते. हे बघा पहिले तर मी शेगडीची पूजा करून घेतलेली आहे आणि त्या वरती फक्त थोडं स्वस्तिक काढले का तर सगळं घा याने गरम याने खाली येते बघा, सगळं खाली येते. इथं आळूच्या वड्या होत आहे, पटापट टाकते तर एक दोन सुटली पण आहे माझ्याकडून तेलामध्ये. अशा खरपूस चांगल्या होऊ देते. घाई गडबडीचं काम चाललं, एकदम खरपूस भाजल्या तर अजिबात खास तर येतच नाही, पण खायला पण एकदम मस्त कुरकुरीत लागतात, म्हणून जास्त तेलामध्ये आता तळल्यात मी बघा. या या झाल्यात. इकडे छोले जे रात्री काबुली चणे भिजवले होते मी ते शिजवून घेतले. इथे पुऱ्यांसाठी पीठ भिजवून ठेवलं. इथे साधी डाळ म्हणजे साधं वरण भात, साधं वरण बनवायचं, याला फोडणी घालायची आणि आता वड्या काही तळायच्या आहे बघा. वाटणासाठी थोडासा टमाटा कापून घेतलाय, बटाटे उकडून सालं काढून दिले. पण नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर रेसिपी आज कुठली मी डिटेलमध्ये घेत नाही आहे, मी सांगते काय काय टाकले काय बनवले. पण अगोदर आज आहे महाराजांचा प्रकट दिन, स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हा सर्व ताईंना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
आणि आज आजचा दिवस सगळा पूजापाठमध्येच होता. दोन दिवसात हा आहे गुढीपाडव्याचाच व्हिडिओ, पण आज मला कालचा व्हिडिओ टाकायला लागतो आहे. तर ही गुढीपाडव्याची तयारी चालू होती. ताईनं मी छोलेची भाजी बनवत होते. याला मी कच्चंच वाटण घेतलेलं, कांदा टमाटा आलं लसूण कोथिंबीर वाटून परतून घेतलं. खोबरं वगैरे काही या भाजीला मी घातलं नाही इथं. तर अशी कच्च्या वाटणाची भाजी पण खूप छान झाली, दीदीला आवडलेली. आणि ती काढून घेतली आणि इकडे लगेच बटाट्याची भाजी, म्हणजे ती एका कढईमध्ये उकळत होती आणि इकडे दुसऱ्या कढईमध्ये मी बटाट्याची भाजी टाकत होते. तर इथे पटापट कांदा टमाटा असा जाड जाड मोठा मोठा कापून घेतला आहे. ओला लसूण आहे तो पटकन कापून टाकते. आणि हिरवी मिरची वाटत नाही बसली आहे, अजिबात वेळ नव्हता, खूप घाई होती आजच्या दिवसाला. तर पटापट हिरवी मिरची वगैरे कापून असाच कांदा वगैरे फोडणीला घालून पिवळी बटाट्याची भाजी बनवत होते मी. बघा एकदम जाड जाड असा कांदा कापून घेतलेला, वेळ नव्हता. नैवेद्य पण ठेवायचा होता गुढीला, उशीर पण होत होता. सणाच्या दिवशी ताईंना खूप घाई गडबड असते. बघा पूजापाठ पण आपल्याला करायचा असतं, नैवेद्य पण आपल्याकडून झालं पाहिजे, बाहेरची पण कामं काय असले ती बघायची असतात. खूप फटाफट फटाफट कामं चाललेली. बघा कांदा परतोपर्यंत बटाटे कापून घेत होते. आणि त्यात ना दिदीला बरं नव्हतं मेन म्हणजे खूप सर्दीने, कारण ऑफिसमध्ये पण ए सी आणि घरी आल्या पण रात्रभर ए सीत झोपते, तर त्यामुळं तिचा कुठल्याच कामाला हात लागला नाही, ती झोपूनच होती जरा. नंतर बाहेर जायच्या वेळेस मी तिला उठवलं आहे आणि घेऊन गेले जरा मग. आणि अशी फास्टमध्ये एकदम थोडंसं कांदा सॉफ्ट व्हावा म्हणून थोडंसं पाणी घातलेलं इथं मसाले वगैरे परतायला, आणि बटाटे वरतून घालून एक वाफ दिली, झाकण ठेवून थोडीशी वाफ दिली एक मिनिट भराची फक्त, कारण ग गडबडीचं काम होतं, व्यवस्थित मसाले परतले नाही परतले म्हणून मी थोडंसं वाफ दिली. बघा तुम्हाला दिसत असेल किती घाई चालू आहे ते, म्हणून आज मी कुठली डिटेलमध्ये रेसिपी घेतली नाही आहे. आणि त्यात कोण ना कोणी येत होतं बघा गुढीपाडव्याच्याला, मला स्टॉप करून मग बोलावं लागत होतं, येत होते बाजूच्या वगैरे ताई सगळ्या, कोण काय कोण काय, तर आपल्याला सगळंच बघावं लागतं. तर इथं झाली बटाट्याची भाजी काढून घेते आणि लगेच इथं डाळीला तडका द्यायचा होता. साधं जे वरण होतं नैवेद्यावर ठेवायचं, आज करायचं तर पुरणपोळ्या पण शक्यच नव्हतं पुरणपोळ्या वगैरे करायला. हे बघा छोलेची भाजी काढून घेतली, बटाट्याची भाजी काढून घेतली लगेच मी, कारण किचनवरचं जेवढं पटापट खाली करेल तेवढं मला दुसऱ्या कामाला मोकळं. डाळ थोडीशी अशीच घोटून घेतली मी, मीठ वगैरे घालून. असं पॅनच्या तडक्यामध्ये त्याला थोडंसं तडका दिला मी, जिरं मोहरी आणि एक मिरची तोडून टाकलीत. असं एकदम थोडंसं तेल घालून शिजायला तेल घातलेलं. इथं बघा मोहरी आणि जिरं आणि दोन मिरच्या अशा तोडून टाकलेल्या फक्त, एक की दोन हातात ते पण लक्षात नव्हतं, फटाफट फक्त काम चालू होतं म्हणून गडबडीमध्ये काही समजावं. इथं बाजूवाल्या ताई आल्या होत्या तर त्यांच्याशी पण बोलत होते आणि काम पण चालू होतं, कारण त्यांचं जेवण झाले लवकर ते आलेल्या श्रीखंडपुरी वगैरे घेऊन, आणि माझं चाललेलं काम. डाळीला दिला तडका मी आता इथे, साधी सोपी डाळ होती आज, वरण तरी असं झालं आज.
आता बटाट्याची भाजी झाली, पिवळी भाजी, डाळ, छोलेची भाजी झाली, आळूच्या वड्या आणि भात सगळं झालंय. आता फक्त पटापट आता पुऱ्या लाटायला घ्यायच्यात, पुऱ्या बाकी राहिल्या आहेत. आता ही तिसरी कढई घेतली का तर आता गडबड खूप आहे, घासे भिजत नाही बसत आहे. हे बघा रवा घालून मी पीठ भिजवून ठेवलेलं, किती वेळ झाले, बरोबर झालंय आता हे. तेल वगैरे नाही लावलं, आता तेल लावून मळून घेते जरा चांगलं. तर बघा माझ्या पुऱ्या वगैरे करून झाल्या, पण आज माझं पीठ थोडंसं पातळ झालं ताई, पण एकदम सॉफ्ट झालं तरी पण वातड नाही झालं, पातळ पीठ झालं तरी सॉफ्टच झालं, पण हे झालं थोडं बराच वेळ झाला ना मळून. हे बघा छान झाले अशा. आता पुऱ्या झाल्या, सगळं झालंय. आता नैवेद्य काढायचा आहे, बाजूच्या ताई आलेल्या घेऊन पुरी आणि श्रीखंड. तर आता पहिलं नैवेद्य भरते मी. हे बघा पहिलंच मी श्रीखंड आणून ठेवलेलं, हे आम्रखंड पण आणले, पण हे खायला घेतलं मुलांनी, मग हे नाही का. आता हे बघा श्रीखंड आहे ते इलायचीवालं अमूलचं, छान असतं हे. हे श्रीखंड आणून ठेवलं मी असं. आणि आता नैवेद्य काढते पटापट. तर त्याने बघा मी हा गुढीचा नैवेद्य भरला आहे आणि इथे स्वामींजवळ हे ताट आणि देवाऱ्यामध्ये हे ताट, असं नैवेद्याचे पहिले ताटं भरून घेतले. बघा श्रीखंड, डाळ भात, छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, आळूवडी आणि पुरी. पुऱ्या दोन दोनच ठेवल्या, ताटामध्ये जास्त जागा नाही होते ताई नो. बघा असं नैवेद्याचं ताट केले, एकदम साधं सोपं जेवण बनवलंय. आता उद्या बघू स्वामी प्रकट दिनाला उद्याचं काय होतंय बघूया आता. हे बघा नारळ वाढवलेलं यशने अगोदरच, कारण मला नैवेद्याला उशीर झालेला, पण मी दूध साखर ठेवून दिलेली. हे बघा पाणी आणि सगळा जो आपला नैवेद्य आहे तो गुढीला अर्पण केला आहे.
आता दिवा शांत झालाय, भरपूर वेळ झालाय. असं झालं तर आज आपला गुढीपाडव्याचा कार्यक्रम. तर झाला आता गुढीला नैवेद्य वगैरे दाखवून बघा तुम्हाला मी दाखवलं नारळ वगैरे अगोदरच वाढवलेलं नैवेद्य ठेवलाय. आता खूप आवरावरी आणि जायचंय बाहेर. तर चला आता फक्त पटापट किचनवरचं आवरून घेते आणि तयार होऊन बाहेर निघते, तेव्हा तुम्हाला भेटते ताईंनो. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे तीन वाजले, तीन वाजून दहा मिनिट झाले आणि आम्ही आता निघालो आहेत बाहेर. तुम्हाला बोललेली गाडी आज येणार आहेत, गुढीपाडव्याच्या दिवशी गाडी देणार होते आपल्याला आणि आपल्याला पण चांगल्या मुहूर्तावरच घ्यायची होती, आज किंवा उद्या महाराज दिवसाला, ज्या दिवसाला देतील त्या दिवसाला. तर त्यांनी आजच द्यायचं ठरवलं, रात्री फोन आलेला. तर चला ठीक आहे, आता निघालोय महाराज आशीर्वाद वगैरे घेऊन. यश गेला, काही पेपर वगैरे थोडे साईन करायचे राहिले होते, यश गेला, साहेब गेले खाली. आता दीदी मी चाललोय, निघालोय आता. खूप गडबड झाली आज, पूजापाठ, गुढीचं, घरातलं आवरायचं आणि त्यात एकदम थोडंसं असं थकल्यासारखं झालंय खूप. आता असं वाटलं तर आराम करावा, पण तिकडे त्यांना चार वाजे अगोदर डिलिव्हरी द्यायची, म्हणून आता निघालोय. सव्वा तीन व्हायला आले, चला निघते आणि दाखवते आता तुम्हाला तिकडे गेल्यानंतर आपली गाडी. आणि दीदी बघा, दीदी अशी तयार झाली, <laughs> पिंकवाली साडी घातली दीदीने बघा ही जी आता आपण नवीन आणली ना, नवीन घेतलेली साड्या. मला बोलली तू पण पिंकच घाल, मी पण पिंक. ब्लाऊज काय तिला शिवून नाही भेटलाय तो.
मी माझाच घातला गोल्डन.
<laughs> थोडं सर्दी वगैरे झाली दीदीला.
हा, मला बोलताना आता कारण सर्दी झाली.
<laughs> दीदीने तिचं तिचं आपला मेकअप वगैरे केलाय. मी जरा गजरे लावून दिलेत बघा तिला असे, आणि मी पण लावलेत भरपूर असे गजरे लावलेत मी पण. आणि आता निघते चला. तर बघा इथे आम्ही जाऊन पोहोचलो. यश आमच्या अगोदर गेलेला, आम्ही तिघे नंतर गेलो. तर त्यांनी इथे असं ही ग्राउंड वगैरे घेतलेलं आहे. मी तुम्हाला जाऊन पुढे सांगतेच कसं काय त्यांनी केलेलं. तर ही आपली जी दिसते ही गाडी आपली झाकून ठेवलेली. आणि हे सगळे याचे मित्र वगैरे, जे जिममधले क्लायंट वगैरे जे आहे, आणि आपले सचिन भाऊ बाजूचे. तर बघा ही आहे आपली गाडी झाकून ठेवली. आता ओपन करायचे दोन मिनिटमध्ये, अजून चाललंय काही. हे सगळं इथं त्यांनी ग्राउंड घेतलेलं होतं. बऱ्यापैकी गाड्या आज इथे डिलिव्हरी होणार होत्या त्यांच्या, तर भरपूर गाड्या होत्या इकडे. तर करूया आता दोन मिनिटामध्ये इथे ओपन.
तर इथे बघा, हे दादाचे तुम्हाला परवा पण दाखवलं मी व्हिडिओमध्ये, हे आपले गाववाले आहेत. तर यांनी आम्हाला खूप हेल्प केलेली आहे आणि त्यांनी आरतीचं ताट वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. आता गाडी इथं ओपन करतोय आणि बघा छान, आता ही बघा आपली गाडी ताईनो, नवीन गाडी, एकदम खुश होतो आम्ही आणि मस्त एकदम छान. पहिल्यांदा नवीन गाडी घेतली आणि ती पण आपल्या मुलांनी, खूप भारी वाटलं. तर बरेच ताई विचारतात कितीला घेतली, काय घेतली, सगळं नंतर डिटेलमध्ये सांगते ताईनो. दोन दिवस तुम्हाला तर गाडीचेच व्हिडिओ येणार आहे. हे बघा, हे दादा मी तुम्हाला सांगते खूप हेल्प केली यांनी आणि खूप छान सगळं छान पद्धतीने केलं आणि सगळे अभिनंदन करत होते. <laughs> एक नाही दोन दादा नंतर भेटले तिथे आम्हाला आपले गाववालेच. हे जे आहे ब्लॅकवाले दिसतं हे पण. हे बघा चावी वगैरे दिली. किती खुशीचा दिवस होता, म्हणजे एकदम आनंदाचा. महाराजांनी खूप छान दिवस दाखवला. आम्ही सगळे एकत्र मग चावी घेतली ती असतं त्यांचं हे, तर छान वाटत होतं, एकदम खुश होते सगळे. हे बघा जे नंतर काय काय असतं ते किट वगैरे देत होते, त्यामध्ये काय असतं महिंद्राचं गिफ्ट वगैरे असतात. हे चौघांनी पण साईडला उभे राहून वगैरे गाडीच्या बरोबर फोटो घेतले, व्हिडिओ घेतले. आणि आता इथून मग निघायचं होतं थोड्या वेळामध्ये. तरी इथे बघा ताईनो, बोनेट वगैरे खोलून मी स्वस्तिक वगैरे काढलं आणि गणपती बाप्पाची आरती करता येतं, म्हणजे पद्धत आहे तिथून गाडी काढताना गणपती बाप्पाची आरती करायची आणि मगच गाडी पुढे काढायची. तर ठीक आहे ताईनो, आरती वगैरे केली, मग आम्ही पुढे निघतोय. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान काही बघायला भेटणार आहे. गाडीचाच व्हिडिओ असणार आहे उद्याचा पण, पण तुम्हाला एक थोडेसे छान असं काही मस्त छान बघायला भेटणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आज पार्ट वन आणि उद्या टू येणार आहेत, गाडीचा टू पार्ट येणार आहे, तर नक्की बघा ताईंनो.